नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या ठिकाणी मानसशास्त्र व मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहणार आहोत. विद्यार्थ्यांच्या कमेंट्सवरून आपण आजच्या या सेशनमध्ये मानसशास्त्र आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न घेतलेले आहेत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपण या ठिकाणी अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, तर बघूया प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जात आहे. बघा, पहिलाच प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न बघा मित्रांनो, असा आहे की शिक्षण यालाच आपण एज्युकेशन म्हणणार, या संकल्पनेचा खरा अर्थ काय आहे. आता बघा, एज्युकेशन याचा हा जो आहे मित्रांनो, या संकल्पनेचा नेमका अर्थ काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, व्यक्तीच्या शारीरिक विकास, ओके, त्याच्यानंतर त्याचा मानसिक विकास, भावनिक विकास आणि सामाजिक पैलूंचा सर्वांगीण विकास करणारी एक सातत्यपूर्ण प्रक्रिया, ज्यामुळे तो समाजाचा एक जबाबदार आणि सक्षम घटक बनू शकतो. आता बघा, या ठिकाणी आपल्याला शिक्षण म्हणजे या संकल्पनेचा अर्थ, खरा अर्थ बघायचा होता. आता बघा, याच्यामध्ये आपला शारीरिक विकास होतो आहे की नाही, फिजिकल विकास, फिजिकल डेव्हलपमेंट म्हणणार, त्याच्यानंतर मानसिक म्हणजे मेंटल डेव्हलपमेंट, ठीक आहे, त्याच्यानंतर भावनिक इमोशनल डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर सोशल जे कल्चरल आहे मित्रांनो, त्या सर्वांगीण त्यांचा विकास होतो. आणि ही जी विकास आहे ही सातत्यपूर्ण चालणारी एक प्रक्रिया आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण जन्मापासून तर मृत्यूपर्यंत शिकत असतो मित्रांनो. ठीक आहे, माहिती असेल सर्वांना, ज्यामुळे समाजाचा एक जबाबदार सक्षम घटक आपल्याला या ठिकाणी बनवू शकतो मित्रांनो. ठीक आहे, आपण बनवू शकतो. अशा पद्धतीने प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचा होता. चला पुढचा प्रश्न पाहूया. महत्त्वाचेच प्रश्न आपण घेत आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही पेपर झाल्यानंतर बघू शकता आपल्या क्लासमध्ये जेवढे काही आपण व्हिडिओज टाकलेले आहे आपल्या या चॅनलवरती, ते सर्व प्रश्न किती महत्त्वाचे होते ते. ठीक आहे, आता बघा, दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे अध्ययन, यालाच आपण लर्निंग म्हणणार, कशातून घडते आणि त्याचे स्वरूप कसे असते. आता बघा, जे लर्निंग आहे आपण शिकत असतो तर ते कशातून घडतो आपण आणि त्याचा स्वरूप कसा असतो हे आपल्याला या ठिकाणी बघायचा होता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, अनुभवातून आपण शिकत असतो, आहे की नाही, अनुभवातून शिकतो, त्याच्यानंतर सरावातून आपण शिकत असतो आणि निरीक्षणातून वर्तनात होणारा बदल याच्या तुलनेने टिकाऊ आणि इच्छित असा बदल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो मित्रांनो. ठीक आहे, शिकत असताना आपण या ठिकाणी अनुभवातून शिकतो, सरावातून शिकतो, निरीक्षणातून जो काही वर्तनात होणारा बदल आहे याच्यातून आपण शिकतो, याच्या तुलनेने टिकाऊ आणि इच्छित असा बदल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. तर बघा, अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेला आले का तुम्ही ते पाहू शकता. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न बघा, विद्यार्थी केंद्रित शिक्षण, आपण याला काय म्हणणार मित्रांनो, चाइल्ड सेंट्रल एज्युकेशन म्हणजे काय. आता बघा, विद्यार्थी केंद्रित शिक्षण म्हणजे काय असा प्रश्न केलाय, तर या प्रश्नाचं उत्तर आहे, हा जो शिक्षण आहे मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक गरजा, त्याच्यानंतर त्यांची आवडीनिवडी, त्याची क्षमता आणि शिकवण्याच्या गतीनुसार आयोजित केली जाते, ज्यामुळे विद्यार्थी सक्रियपणे सहभागी होतात. आता बघा, विद्यार्थी केंद्रित शिक्षण म्हणजे काय, चाइल्ड सेंट्रल एज्युकेशन म्हणजे काय, तर मित्रांनो जे काही विद्यार्थ्यांची वैयक्तिक गरजा आहे त्याच्यानुसार त्यांना एज्युकेशन द्यायला पाहिजे. त्याची आवडीनिवडी, त्यांना कोणता सब्जेक्ट जास्त आवडतो किंवा त्यांची जी काही आवड आहे त्याच्यावरती त्याला काय करायचं आहे, प्रॉपर गायडन्स द्यायचा आहे, त्याला शिकवायचं आहे, एज्युकेशन द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याची कॅपॅसिटी, त्याची क्षमता किती आहे, त्या क्षमतेनुसार त्याला एज्युकेशन द्यायला पाहिजे आणि शिकण्याच्या गतीनुसार आयोजन केलेले जे काय आहे मित्रांनो, शिक्षण आयोजित केलेले आहे जे त्यामुळे काय होईल तर विद्यार्थी सक्रियपणे त्याच्यामध्ये सहभागी होईल मित्रांनो. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. आता त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा दिलेला आहे बघा, खेळ यालाच आपण प्ले म्हणणार, मुलांच्या भावनिक विकासासाठी म्हणजेच आपण याला म्हणणार इमोशनल डेव्हलपमेंट कसा महत्त्वाचा ठरतो. आता बघा, हा जो खेळ आहे हा खेळ मुलांच्या भावनिक विकासासाठी कसा महत्त्वाचा ठरतो असा प्रश्न केला. मग या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, तो मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यास. आता बघा, हा जो खेळ आहे हा मुलांच्या त्यामध्ये भावना व्यक्त करण्यासाठी, त्याचा ताण आणि चिंता कमी करण्यास, सहानुभूती विकसित करण्यास आणि इतरांशी निरोगी भावनिक संबंध जोडण्यास मदत करतो. आता बघा, त्यांच्यावरची चिंता कमी करतोय खेळामुळे, ओके, त्यांच्यामध्ये त्यांची जी भावना आहे ती व्यक्त करण्यास त्यामध्ये मदत करते. त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो की निरोगी भावनिक संबंध जोडण्यास या ठिकाणी ते मदत करते. यासाठी मुलांच्या भावनिक विकासात खेळ हा महत्त्वाचा रोल या ठिकाणी पाहायला मिळतो मित्रांनो आपल्याला. ठीक आहे, बघा 5 नंबरचा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचेच असणार आहे. उपयोजनात्मक प्रश्न आपण घेत आहोत. तर या ठिकाणी बघा प्रश्न 5, शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्य, आपण याला म्हणणार मॉरल व्हॅल्यूज प्रभावीपणे कशी रुजवितात. आता बघा, हे जे मॉरल व्हॅल्यूज आहे ही प्रभावीपणे शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये कशी रुजवतात. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पर्याय ब. बघा या ठिकाणी स्वतःचे आचरणाचे आदर्श उदाहरण घालून प्रेरणादायी कथा आणि घटना सांगून आणि नैतिक, यालाच डायलेमास म्हणणार आपण, नैतिक कोंडीवर विद्यार्थ्यांशी चर्चा करून हे काय आहे मित्रांनो तर नैतिक मूल्ये प्रभावीपणे या ठिकाणी शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये रुजवितात. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच मित्रांनो व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने या ठिकाणी शिकत असतो मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेडच कंटेंट आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळते आणि डेली बेसिसवरती आपण व्हिडिओज या ठिकाणी अपलोड करत असतो. मग ते कोणतीही परीक्षा असो त्याच्याशी रिलेटेड आपण या ठिकाणी कंटेंट टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तेव्हाच तुम्हाला आपल्या अपकमिंग व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक 6 बघा, प्रेरणा, आपण याला इंग्रजीमध्ये मोटिवेशन म्हणणार, विद्यार्थ्यांच्या शिकण्यासाठी का आवश्यक आहे. आता बघा, प्रेरणा मोटिवेशन हे जे आहे मित्रांनो विद्यार्थ्यांच्या शिकण्यासाठी म्हणजे लर्निंग करत असताना का महत्त्वाचं आहे आणि ते काय साध्य करते. आता बघा, हा मोटिवेशन काय साध्य करतो विद्यार्थ्यांच्या शिकण्यामध्ये, तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे की ते त्यांना शिकण्याचे ध्येय निश्चित करण्यास सांगते. म्हणजेच काय, जो विद्यार्थ्यांचा ध्येय आहे तो मोटिवेशनमुळे काय होते, निश्चित करण्यास आपल्याला या ठिकाणी मदत मिळतो त्याचा. ठीक आहे, ते प्राप्त करण्यासाठी आवश्यक प्रयत्न करण्यास आणि शिकण्याच्या प्रक्रियेत आंतरिक रस, याला इंट्रेन्सिक इंटरेस्ट म्हणणार, निर्माण करण्यास मदत करते. आता बघा, हा जो मोटिवेशन हा विद्यार्थ्यांच्या शिकण्यासाठी आवश्यक आहे, तर बघा त्यांना ध्येय निश्चित करण्यासाठी मोटिवेशन महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो तर शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याचा जो आंतरिक रस आहे आपण त्याला इंट्रेन्सिक मोटिवेशन किंवा इंटरेस्ट म्हणणार, हा निर्माण करण्यासाठी मोटिवेशन या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा ठरतो. ओके, लक्षात ठेवायचा हे महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 7 नंबरचा प्रश्न पाहू शकता. प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, आपण या ठिकाणी फक्त काय बघत आहोत तर प्रश्न आणि त्याचा एक्सप्लेनेशन या ठिकाणी उत्तरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बघा, समावेशक शिक्षण यालाच आपण म्हणतोय मित्रांनो इन्क्लुसिव्ह एज्युकेशन कोणत्या मूलभूत मूल्यांवर आधारित आहे? आता बघा, हा जो समावेशक शिक्षण आहे हा इन्क्लुसिव्ह एज्युकेशन कोणत्या मूलभूत मूल्यांवर आधारित आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं काय उत्तर आहे तर पर्याय अ बघा, सर्व विद्यार्थ्यांना त्याच्या भिन्न क्षमता. आता बघा, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये त्यांची क्षमता वेगवेगळी असते, आहे की नाही? कोणाचा IQ power fast जास्त असतो, कोणाचा कमी असतो. म्हणजेच काय तर कोणाला पटकन समजतो. एखादं उदाहरण जर आपण दिलं तर एखाद्या विद्यार्थ्याला पटकन समजतो, दुसऱ्याला थोडा वेळ नंतर समजतो, म्हणजे त्यांना समजण्यासाठी काही वेळ लागतो. म्हणजेच आपण याला म्हणणार त्यांची जी क्षमता आहे ती भिन्न असते. ओके. आणि पार्श्वभूमीचा पर्वा न करता समानता. आता बघा यामध्ये काय तर दिलेलं आहे तर पार्श्वभूमीचा पर्वा न करता सर्वांना समानता आणि स्वीकारार्हता म्हणजे ॲक्सेप्टन्स या तत्वावर आधारित शिक्षण देणं महत्त्वाचं आहे. आता बघा त्यांची जेवढी काय आहे या ठिकाणी काय म्हणणार आपण, त्यांची भिन्नता, त्यांची क्षमता, त्याच्यानंतर पार्श्वभूमी पर्वा न करता तर सर्वांमध्ये समानतेचा वापर करून स्वीकारार्ह म्हणजे ॲक्सेप्टन्स या तत्वांवर आधारित शिक्षण देणं महत्त्वाचं आहे. यालाच आपण म्हणणार समावेशक शिक्षण. ओके, सर्वांना या ठिकाणी समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचा आहे. आता बघा पुढचा प्रश्न, अध्यापनात विविधतेचा. आता बघा यालाच म्हणणार डायव्हर्सिटी इन टीचिंग. ठीक आहे, अध्यापनात विविधता म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मेथडनी तुम्ही शिकू शकता, वेगवेगळे साहित्याचा वापर करून तुम्ही शिकू शकता. मग हा जो आहे मित्रांनो अध्यापनात विविधतेचा उपयोग कशासाठी होतो, आहे की नाही? आता विद्यार्थ्यांना जेव्हा आपण अध्यापन करत असतो त्याच्यामध्ये विविधता असायला पाहिजे. ओके, कारण त्याच्यामुळे काय होईल मित्रांनो, जसे की आपण विज्ञान शिकत असताना प्रयोग केल्याने काय आहे तर आपल्याला तो जो आपण प्रयोग किंवा आपल्याला जो शिकवायचा आहे ते त्यांच्या पटकन लक्षात बसेल, आहे की नाही? त्याच्यानंतर एखादा जर आपण साहित्याचा वापर करून शिकवलं तर आणखी जास्त त्यांना समजेल आणि फास्टच त्यांना कळून जाईल. ओके, मग त्यासाठी अध्यापनात विविधतेचा हा जो आहे मित्रांनो हा महत्त्वाचा आहे शिक्षकांसाठी अध्यापनात. ओके, मग आता या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय क बघा, याच्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर विविध शिकण्याच्या शैली. आता बघा शिकण्याची शैली वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची वेगवेगळी असते. मग विविध शिकण्याच्या शैली असलेल्या विद्यार्थ्यांना प्रभावीपणे शिकण्यासाठी आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हा जो आहे मित्रांनो अध्यापनात विविधतेचा उपयोग या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे. यालाच आपण डायव्हर्सिटी इन टीचिंग म्हणणार. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये बघा आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे, विविध शिकण्याच्या शैली असलेल्या विद्यार्थ्यांना प्रभावीपणे शिकण्यासाठी उदाहरणार्थ जर म्हटलं, आता दृश्यात्मक एखादा जर आपण साहित्याचा वापर केला तर त्यांना पटकन समजून जाईल. त्याच्यानंतर श्रवणात्मक आहे की नाही, मग जे गाण्याच्या स्वरूपात आपण जर कविता म्हटली, एखादी कविता आपण पुस्तकात दिलेली असेल त्याला जर गाण्याच्या स्वरूपात म्हटली तर त्यांना पटकन समजेल किंवा त्याच्या लक्षात राहतील, आहे की नाही. त्याच्यानंतर गतिसंवेदी, याच्यामुळे पण विद्यार्थी प्रभावीपणे शिकेल. ओके, अशा प्रकारे अध्यापनात विविधतेची महत्त्वाची काय असणार आहे, गरज असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पहा. सर्जनशीलता, यालाच आपण क्रिएटिव्हिटी म्हणतो. सर्जनशीलतेला इंग्रजीमध्ये क्रिएटिव्हिटी म्हणणार आपण, म्हणजे काय आणि तिचे महत्त्व काय. आता बघा सर्जनशीलता म्हणजे काय, आणि त्याचे महत्त्व काय आहे? बघा याच्यामध्ये दोन प्रश्न आपल्याला पाहायला मिळतोय. एक तर सर्जनशीलता म्हणजे काय आणि नंतर सर्जनशीलता म्हणजे क्रिएटिव्हिटीचे महत्त्व काय आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बघा, नवीन मौलिक आणि उपयुक्त कल्पना निर्माण करण्याची, समस्या सोडवण्याची, नवीन पूर्ण मार्ग शोधण्याची आणि पारंपरिक विचारांच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची क्षमता हे आहे मित्रांनो सर्जनशीलता महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, एकही दिवस आपल्या क्लासला या ठिकाणी काय एकही दिवस असा नाही आहे की आपल्या चॅनलवरती व्हिडिओज येत नाही म्हणून, डेली बेसिसवरती आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज येत आहे मित्रांनो. ठीक आहे, आता काही दिवसांनी आपण करंट अफेअर्सवरती व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, आता टेटची परीक्षा झाली की आपण लगेच करंट अफेअर्सचे दररोज तुम्हाला 6 वाजता व्हिडिओज पाहायला मिळेल. डेली बेसिसवरती सकाळी 6 वाजता तुम्हाला आपल्या करंट अफेअर्सवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, त्यासाठी फक्त आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कुठलीही फीज वगैरे द्यायची गरज नाही, फ्रीमध्ये कंटेंट आपल्या या चॅनलवरती तुम्हाला डेली बेसिसवरती पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, आता 10 नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, व्यक्तिमत्व विकासावर, यालाच म्हणतो आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, परिणाम करणारे मुख्य घटक कोणते? आता बघा व्यक्तिमत्व विकासावर जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे त्याच्यावरती परिणाम करणारा मुख्य घटक कोणता आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे बघा अनुवांशिकता आणि पर्यावरण. आपण काय म्हणतो या ठिकाणी, व्यक्तिमत्व विकास हा जो आहे मित्रांनो हेरिडिटी आणि याच्या गुणाकारामध्ये इन्व्हायरमेंट हे काय असणार आहे, एकमेकाशी रिलेटेड राहतात. ओके, हेरिडिटी इंटू इन्व्हायरमेंट यांनाच आपण व्यक्तिमत्व विकास असे म्हणणार. आता बघा अनुवांशिकता आणि पर्यावरण, उदाहरणार्थ जर म्हटलं मित्रांनो तर कुटुंब, ओके, त्याच्यानंतर समाज, त्याच्यानंतर शाळा, त्याच्यानंतर मित्रमंडळी आणि संस्कृती, या दोन्ही घटकांची गुंतागुंतीची आंतरक्रिया, गुंतागुंतीची म्हणजे आपण याला म्हणणार गुणाकारामध्ये हे एकमेकावरती काय राहतात, डिपेंड राहतात. ओके, हेरिडिटी असेल तर एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंट असेल तर हेरिडिटी, हे एकमेकावर काय करतात, प्रभाव पाडत असतात मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी व्यक्तिमत्व विकासामध्ये महत्त्वाचा घटक जर म्हटलं तर तुम्हाला डायरेक्ट आन्सर द्यायचा आहे हेरिडिटी इंटू एन्व्हायरमेंट, म्हणजे अनुवांशिकता आणि पर्यावरण हे काय असणार आहे, महत्त्वाचे घटक असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न पाहू शकता. प्रश्न असा आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बुद्धिमत्ता, आपण बुद्धिमत्ताला इंग्रजीमध्ये इंटेलिजन्स म्हणणार. मोजण्यासाठी सामान्यतः कोणत्या प्रकारच्या चाचण्या वापरल्या जातात? आता बघा, आता एखाद्याची जर बुद्धिमत्ता त्यांची IQ मोजायचं असेल तर त्याच्यासाठी कोणती चाचणी वापरली जाते, आहे की नाही? कोणाची बुद्धी किती तेज आहे असं म्हणणार आपण, आहे की नाही? जसे अल्बर्ट आईन्स्टाईनची बुद्धी किती होती, तेज होती. त्याच्यानंतर बघा आता या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर पर्याय बघा बुद्धिमत्ता चाचण्या, यालाच IQ taste म्हणणार. ज्या शाब्दिक तर्क, आता बघा गणितीय क्षमता, त्याच्यानंतर अवकाशीय तर्क इत्यादी संज्ञानात्मक क्षमताचे मोजमाप करतात. आता बघा बुद्धिमत्ता याच्यामध्ये, ठीक आहे बघा आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 12वा काय दिलेला आहे बघा, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न असा आहे बघा, अध्यापन आणि अधिगम प्रक्रियेत. आता बघा अध्यापन आणि अधिगम म्हणजेच आपण याला इंग्रजीमध्ये म्हणणार टीचिंग लर्निंग प्रोसेस. ओके, आता अध्यापन म्हणजे काय, तर शिकवणे. ठीक आहे, अध्यापन म्हणजे शिकविणे. ओके, त्याच्यानंतर अधिगम म्हणजे शिकणे. ठीक आहे, इंग्रजीमध्ये बघू शकता टीचिंग शिकविणे, लर्निंग म्हणजे शिकणे. ही जी प्रतिक्रिया आहे मित्रांनो यालाच आपण फीडबॅक म्हणणार. का महत्त्वाचे आहे? आता बघा अध्यापन आणि अधिगममध्ये अधिगम यामध्ये प्रतिक्रिया फीडबॅक का महत्त्वाचा आहे असा प्रश्न केलेला आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय ब मध्ये बघा, विद्यार्थ्यांना त्यांच्या अध्ययनातील प्रगतीबद्दल माहिती देण्यासाठी, त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आणि त्यांना शिकण्यात सुधारणा करण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न 28च्या थर्ड शिफ्टमध्ये आलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, अध्यापन अधिगममध्ये फीडबॅक यावरती प्रश्न आला होता. ओके, महत्त्वाचे प्रश्न आहे, आपण या ठिकाणी इम्पॉर्टंट क्वेश्चनच घेत आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा हा जो फीडबॅक आहे हा कशासाठी महत्त्वाचा आहे, तर अध्ययनातील जी प्रगती आहे त्याच्याबद्दल माहिती देण्यासाठी महत्त्वाचं आहे, त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी, जे आपण अध्ययन आणि अध्यापन या प्रक्रियेमध्ये त्यांची जी अडचण आहे विद्यार्थ्यांची त्याची समजून घेण्यासाठी, त्यांना शिकण्यात सुधारणा करण्यासाठी, म्हणजे काय मित्रांनो, तर अधिगम करत असताना शिकण्यामध्ये त्याची सुधारणा करण्यासाठी मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. म्हणून हा फीडबॅक जो आहे मित्रांनो अध्ययन आणि अध्यापनमध्ये या प्रक्रियेमध्ये महत्त्वाचं असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 13वा काय दिलेला आहे बघा, शिक्षकाची भूमिका. बघा असेच प्रश्न येत आहे, एकदम बेसिक आहे आणि उपयोजनात्मकच प्रश्न आहे. आता बघा, शिक्षकाची जी भूमिका आहे विद्यार्थ्यांसाठी केवळ ज्ञान देणारा नसावा, तर तो मार्गदर्शक म्हणजे गाईड आपण म्हणणार आणि मित्र फ्रेंड का असावा. प्रश्न नीट समजून घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा, शिक्षकाची जी भूमिका आहे ते विद्यार्थ्यांसाठी केवळ ज्ञान देणारा नसावा, ओके, तर तो एक मार्गदर्शक गाईड म्हणून आणि मित्र ॲज अ फ्रेंड म्हणून असायला पाहिजे. तर का? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे यामुळे की विद्यार्थी शिक्षकांशी मनमोकळेपणाने संवाद साधू शकतील, आहे की नाही, म्हणजे त्यांची जी अडचणी आहे ते मनमोकळेपणाने ते शिक्षकांना विचारू शकतील. त्याच्यानंतर त्यांचे जे प्रश्न आहे आणि त्यांचे जे शंका आहे ते विचारू शकतील. कारण काय आहे मित्रांनो, मन मोकळेपणाने जर आपण शिक्षकांसोबत, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसोबत जर मार्गदर्शक एक गाईड म्हणून किंवा ॲज अ फ्रेंड म्हणून जर राहिलं मित्रांनो, तर ते मन मोकळेपणाने त्यांच्या मनामध्ये जी काही अडचणी आहे किंवा त्यांना जे शिकण्यामध्ये अडचणी येतात ते किंवा त्यांना जो प्रश्न पडलेला आहे किंवा शंका असेल ते काय करतील तर मन मोकळेपणाने शिक्षकांशी संवाद साधतील मित्रांनो, आणि त्यांचे जे सर्वांगीण विकास वाढीसाठी योग्य दिशा व प्रेरणा मिळू शकतील. यामुळे काय होईल, त्यांचा सर्वांगीण वाढीसाठी म्हणजे सर्वांगीण त्यांची योग्य दिशा आणि त्यांना प्रेरणा मिळू शकतील आणि सर्वांगीण विकास होईल मित्रांनो. यामुळे त्यांना जी काही शंका आहे ती दूर होऊन जाईल. ओके, यासाठी शिक्षकाची जी भूमिका आहे विद्यार्थ्यांसाठी ॲज अ फ्रेंड म्हणून किंवा एक मार्गदर्शन म्हणून असायला पाहिजे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 14 नंबरचा प्रश्न बघू शकता. प्रश्न काय दिलेला आहे बघा, मूल्यमापनाचे म्हणजे ज्याला आपण असेसमेंट म्हणणार मुख्य प्रकार कोणते आहे. आता बघा मूल्यमापनाचे प्रकार विचारले. ओके, मूल्यमापनावरती प्रश्न आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, 30 किंवा 31 तारखेच्या बॅचमध्ये मूल्यमापनावरती प्रश्न आला होता. 28च्या बॅचमध्ये सुद्धा आला होता मित्रांनो. ठीक आहे, 28 तारखेच्या बॅचमध्ये पण असेसमेंटवरती प्रश्न विचारला होता. ओके, तर आता या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर बघा, मूल्यमापनाचे जे प्रकार आहे ते पहिला आहे अकारिक, म्हणजेच आपण याला फॉर्मेटिव्ह म्हणणार. मूल्यमापन जे अध्यापनाच्या प्रक्रियेदरम्यान सुधारण्यासाठी केले जाते, आणि संकलित हा दुसरा आहे मित्रांनो. पर्याय हा जो पहिला प्रकार आहे फॉर्मेटिव्ह, याला आकारिक म्हणणार. त्याच्यानंतर दुसरा आहे संकलित, यालाच म्हणणार आपण समेटिव्ह.
मूल्यमापन जे अध्यापनाच्या शेवटी एकूण कामगिरीचे मोजमाप करते. आता बघा याच्यामध्ये दोन पॉईंट आपल्याला या ठिकाणी समजण्यासारखे आहे. बघा फॉर्मेटिव्ह म्हणजे काय, मूल्यमापन जे अध्ययनाच्या प्रक्रियेदरम्यान सुधारण्यासाठी केली जाते. आता बघा जेव्हा आपण अध्ययन करतो आहे की नाही, जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा त्याच्यामध्ये जी काही सुधारणा आहे ती सुधारणा केली जाते, त्याला म्हणणार आपण फॉर्मेटिव्ह मूल्यमापन. त्याच्यानंतर समेटिव्ह मूल्यमापन म्हणजे काय, जे अध्यापनाच्या शेवटी एकूण कामगिरीचे मोजमाप करते. म्हणजेच काय, जेव्हा आपण वार्षिक परीक्षा देतो आणि तेव्हा जे आपल्याला शेवटची मार्कशीट देते त्यांना आपण म्हणणार की समेटिव्ह म्हणणार आहे की नाही. एकूण कामगिरी वार्षिक परीक्षेचे जे आपल्याला गुणपत्रक देतात, मार्कशीट देतात, ते काय असणार आहे पूर्ण वार्षिक, म्हणजे शेवटी जे देणार आहे कामगिरीचं मोजमाप करते त्यालाच आपण म्हणणार समेटिव्ह. आता तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील, त्याला संकलित म्हणणार मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 15 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे बघा मित्रांनो, मनोविश्लेषणवाद याला सायको ॲनालिसिस म्हणणार, या सिद्धांताचे जनक कोण? आता बघा मनोविश्लेषणवाद सायको ॲनालिसिस या सिद्धांताचे आपल्याला विचारले जनक. ओके, आणि त्याचा मुख्य भर कशावर आहे? आता बघा मनोविश्लेषणवादाचे जे जनक आहे मित्रांनो त्यांचा मुख्य भर कशावरती होता असा पण प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब मध्ये बघा सिगमंड फ्राईड. बघा आता याला लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं आहे, मनोविश्लेषणवाद म्हटलं की सिगमंड फ्राईड लक्षात ठेवायचं आहे. ओके, सिगमंड फ्राईड. बघा आता हे याच्यावरती मुख्य भर कशावर आहे, तर बघा ज्यांनी अचेतन मन, बालपणातील अनुभव आणि लैंगिक इच्छा यांच्या व्यक्तीच्या वर्तनावर होणाऱ्या परिणामावर भर दिला जातो. ओके, कशावरती भर दिला जातो बघा, अचेतन मन, बालपणातील अनुभव आणि लैंगिक इच्छा यांच्यातील व्यक्तीच्या वर्तनावर होणाऱ्या परिणामांवर भर दिला जातो. ही या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, 15 पैकी किती प्रश्नाचे उत्तर करेक्ट आले आणि क्लास कसा वाटला मित्रांनो ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो आपण या ठिकाणी दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, स्पर्धा परीक्षेशी रिलेटेडच आपल्याला या ठिकाणी कंटेंट पाहायला मिळतो मित्रांनो आपल्या चॅनलवरती. ठीक आहे, आणि सोबतच तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. स्पर्धा परीक्षेची रिलेटेड अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, आता आपल्याला मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहायचा आहे. प्रश्न बघा सोपे आहे. तुम्ही म्हणाल की सर प्रश्न एवढे सोपे आहेत का, तर सोपेच प्रश्न विचारत आहे मित्रांनो. या आपल्या परीक्षेमध्ये TET परीक्षेमध्ये इझीच प्रश्न विचारत आहेत. मग जसा पॅटर्न आहे त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी व्हिडिओज बनवणार. ओके, आता बघा प्रश्न काय आहे, तर मी रोज अभ्यास करतो या वाक्यातील कर्म ओळखा. आता बघा कर्म ओळखायचं आहे आणि वाक्य पण छोटेच आहे, जास्त मोठाले वाक्य नाही आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये कर्म, आता बघा कर्म म्हणजेच कशावरती क्रिया घडत आहे, तर अभ्यासावरती क्रिया घडत आहे. मग कर्म काय असणार आहे, तर पर्याय क अभ्यास कर्म असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 17 नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न असा आहे मित्रांनो की टोपी या शब्दाचे अनेक वचन. आता टोपी या शब्दाचं अनेक वचन काय असणार आहे, तर टोपीचं अनेक वचन टोपीच असणार. ओके, त्याच्यानंतर टोपीचं अनेक वचन टोप्या आहे. ओके, यामध्ये करेक्शन करून घ्या. टोपी या शब्दाचे अनेक वचन आहे मित्रांनो टोप्या. ठीक आहे, चला पर्याय अ आहे का? ठीक आहे, यामध्ये दोन्ही सारखाच ऑप्शन आहे, अ किंवा क दोन्हीपैकी एक देऊ शकता. चला 18 नंबरचा प्रश्न बघा. तो खूप जलद धावतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. आता बघा वाक्य दिलेलं आहे आणि याच्यामधला क्रियाविशेषण अव्यय ओळखायचा होता. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय क जलद. क्रिया क्रिया कशावरती होत आहे? जलद, म्हणजे क्रियाविशेषण अव्यय काय असणार आहे? जलद. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आता शुद्ध शब्द ओळखायचा होता, याच्यामध्ये विलांटी, रुकार, काना मात्रा हे बरोबर चेक करायचा. मग मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब शारीरिक. हा जो आहे शब्द हा व्याकरणदृष्ट्या काय असणार आहे तर बरोबर असणार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया. खायचा मित्रांनो, तो गाणे गात होता या वाक्यातील काळ ओळखा. काळ ओळखायचा आहे, तो गाणे गात होता म्हणजे हे कुठे आहे मित्रांनो, कोणता वाक्य आहे तर हा भूतकाळात गेलेला वाक्य आहे, आहे की नाही? तो गाणे गात होता. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? अपूर्ण भूतकाळ. पूर्ण झालेला आहे का? ही क्रिया पूर्ण झाली का नाही? गात होता, आहे की नाही? म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अपूर्ण भूतकाळ. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न बघा, आजन्म या शब्दाचा समास ओळखा. आता बघा आजन्म हा कोणत्या प्रकारचा समास आहे मित्रांनो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क अव्ययीभाव समास. ओके, आ यथाप्रती, बिन हरदर, बैगेर ह्याचे प्रत्यय लागतात, तर आपण या ठिकाणी अव्ययीभाव समासाचे उदाहरण म्हणणार मित्रांनो. ठीक आहे, चला 23 नंबरचा प्रश्न बघूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, मी निबंध लिहितो या वाक्याचे पूर्ण भूतकाळात रूपांतर करा. आता बघा मी निबंध लिहितो या वाक्याचं काय करायचं आहे? पूर्ण भूतकाळात रूपांतर करायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ मी निबंध लिहिला. बघा पूर्ण भूतकाळ झालं आहे की नाही, गोष्ट घडलेली आहे, मी निबंध लिहिला म्हणजे निबंध लिहून झाला. ओके, म्हणजे क्रिया कशी झाली? पूर्ण झाली. ओके, त्याच्यानंतर 24 नंबरचा प्रश्न बघा, गोड या शब्दाचा भाववाचक नाम कोणता होईल म्हटले. ओके, गोड हे मूळ शब्द आहे, मग आता याला कोणता पर्याय लावायचं ज्यामुळे ते भाववाचक नामात कन्वर्ट होऊन जाईल. आता बघा गोड, गोडला कोणता प्रत्यय लागेल तर वा प्रत्यय लागेल मित्रांनो, गोडवा. ओके, पर्याय ठीक आहे, गोडवाच असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न 25वा बघायचं. प्रश्न 25वा बघा काय दिलेला आहे, 9 2 11 होणे. आता बघा 9 2 11 होणे या वाक्यप्रकाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ एकत्र येणे. 9 2 11 होणे म्हणजेच काय तर अच्छा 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 बरोबर. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय ब पळून जाणे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, पळून जाणे होईल. 9 2 11 होणे म्हणजे पळून जाणे, एकत्र होणे नाही, पळून जाणे होणार. चला 26 नंबरचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे तर हे पुस्तक माझे आहे या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. आता बघा या वाक्यातील विशेषण काय असणार आहे, हे पुस्तक माझे आहे. काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय क असणार आहे माझे. हे काय असणार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे सार्वनामिक विशेषण असणार आहे. बघा 27 नंबरचा प्रश्न बघा, सत अधिक आचार या शब्दाचा योग्य संधी कोणता असेल? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब सदाचार. सत अधिक आचार म्हणजे सदाचार. ओके, त्याच्यानंतर 28 नंबरचा प्रश्न बघा, स्वर्ग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता बघा, स्वर्ग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असायला पाहिजे? तर विरुद्धार्थी शब्द विचारले, हा देवलोक हे तर समानार्थी असणार आहे की नाही? याचा उत्तर असणार आहे नर्क, पर्याय ब. ठीक आहे. त्याच्यानंतर 29 नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न काय दिलेला आहे? आणि हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे मित्रांनो? आणि जे आहे हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे? तर मित्रांनो हा जो या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे तर पर्याय क समुच्चयबोधक. आणि हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे? तर समुच्चयबोधक आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे पर्याय क बरोबर. त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न बघा, बालक हे कोणते नाम आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब सामान्य नाम. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण 30 प्रश्न पाहिले, महत्त्वाचे प्रश्न आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, भेटूया आता समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.